दसऱ्याचा दिवस, सगळीकडे सणाचा उत्साह होता. तसाच तो पिंपरीमधल्या रामस्मृती सोसायटीमध्येही होता. पण अचानक हा सणाचा उत्साह काळजीत बदलला. काळजीची जागा भीतीने घेतली आणि त्यानंतर भीतीची जागा घेतली दुःखानं. बिल्डिंगमधल्या लोकांनी एक आवाज ऐकून चौथ्या मजल्याच्या दिशेने धाव घेतली, तर तिथं त्यांना दिसत होता एका मुलाचा चेहरा, पण त्याचे पाय मात्र तिसऱ्या आणि चौथ्या मजल्याच्या मधोमध अडकले होते. हे दृश्य हादरवणारं होतं. बिल्डिंगमधले लोक एकत्र झाले. त्यांनी अग्निशमन दलाला बोलवलं. अग्निशमन दलानेही प्रयत्न केले. या लिफ्टमध्ये अडकलेल्या मुलाचे वडील लिफ्टमध्ये उतरले. त्यांनी त्याला मांडीवर सुद्धा घेतलं, पण या चिमुकल्यानं ऐन दसऱ्याच्या दिवशी आपल्या वडिलांच्या मांडीवर जीव सोडला. 11 वर्षांच्या अमेय फडतरेसोबत नेमकं काय झालं, फक्त लिफ्टमध्ये अडकल्यानं त्याचा मृत्यू कसा झाला, सगळी स्टोरी जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. 2 ऑक्टोबर, दसऱ्याचा दिवस. पिंपरीच्या 24 वाडी भागात रामस्मृती सोसायटी आहे. 2014मध्ये बांधण्यात आलेली ही सोसायटी. याच सोसायटीत आपल्या कुटुंबियांसोबत 11 वर्षांचा अमेय साहेबराव फडतरे राहत होता. अमेय चौथ्या मजल्यावरून तळमजल्याकडे निघाला होता. तो चौथ्या मजल्यावर लिफ्टमध्ये बसला. त्याने तळमजल्याचं बटन दाबलं आणि अमेय खाली निघाला. याच लिफ्टमधून तो अनेकदा खाली गेला होता. त्याच्यासाठी हा अगदी रोजचा प्रवास होता. पण त्या दिवशी मात्र हा प्रवास रोजसारखा झाला नाही. तळमजल्याचं बटन दाबल्यानंतर लिफ्ट खाली निघाली आणि जराशीच खाली गेल्यावर बंद पडली. लिफ्ट अचानक बंद पडल्यानं अमेय घाबरला. त्याला बाहेर पडायचा कदाचित एकच मार्ग वाटला असावा, तो म्हणजे लिफ्टचं दार उघडण्याचा प्रयत्न करणं आणि लिफ्टमधून बाहेर येणं. त्यानं तोच मार्ग घेतला. लिफ्टचं दार उघडून बाहेर येण्याचा प्रयत्न केला आणि तेवढ्यात लिफ्ट सुरू झाली. हा क्षण इतका भीषण होता की अमेय लिफ्ट आणि पॅसेजच्या मधल्या फटीमध्ये अडकला. त्याच्या शरीराचा निम्मा भाग तिसऱ्या आणि चौथ्या मजल्याच्या दरम्यान लिफ्टच्या फटीमध्ये अडकलेला. अमेयचं वय फक्त 11 वर्ष. तो जेव्हा लिफ्ट बंद पडली तेव्हाच घाबरला होता, पण आता त्याचं शरीरच अडकल्यानं परिस्थिती आणखी बिकट बनली होती. त्याने जीवाच्या आकांतानं ओरडायला सुरुवात केली. तो खूप वेळ ओरडत राहिला, पण त्याचा आवाज कुणापर्यंत पोहोचत नव्हता. ओरडून ओरडून अमेयचा आवाज क्षीण झाला, पण तरीही त्याच्यापर्यंत मदत पोहोचत नव्हती. अशातच सोसायटीमधल्या कोणीतरी त्याचा आवाज ऐकला. लिफ्टकडे धाव घेतली तेव्हा त्यांना विचित्र पद्धतीनं अडकलेला अमेय दिसला. लागलीच त्यांनी सोसायटीमधल्या लोकांना, अमेयच्या आई-वडिलांना हाक मारली. अमेयचे आई-वडील धावत पळत लिफ्टजवळ आले. सगळ्यांनी मिळून अमेयला वाचवण्याचे प्रयत्न केले. लिफ्टचं दार तोडण्याचा प्रयत्न केला, लिफ्ट सुरू करण्याचा प्रयत्न केला, पण कुठल्याच प्रयत्नाला यश आलं नाही. समोर अमेय वेदनेनं विव्हळत होता, पण दुर्दैवानं प्रयत्न कमी पडत होते. अशातच अमेयच्या सोसायटीमधल्या काही लोकांनी अग्निशमन दलाला बोलवलं. अग्निशमन दलाचे जवान तातडीनं घटनास्थळी पोहोचले. त्यांनी लिफ्टची पाहणी केली तर 2014मध्ये उभारण्यात आलेल्या या बिल्डिंगची लिफ्ट जुन्या पद्धतीची होती. आतला दरवाजा लोखंडी ग्रिलचा स्लायडिंग दरवाजा होता.
तर बाहेरच्या बाजूला पूर्णपणे बंद होणारा जाळीचा दरवाजा होता. पण नव्या पद्धतीच्या ज्या पूर्ण बंदिस्त होणाऱ्या स्लायडिंग दरवाजाच्या लिफ्ट असतात त्या पद्धतीची ही लिफ्ट नव्हती. त्यामुळे ही लिफ्ट मॅन्युअली सुरू करावी लागणार होती. अग्निशमन दलाच्या जवानांनी 5 मिनिटात ही लिफ्ट सुरू केली. त्याचवेळी अमेयचे वडील साहेबराव फडतरे लिफ्टमध्ये गेले. त्यांनी अमेयला आपल्या मांडीवर घेतलं. अमेयच्या शरीरातून रक्तस्राव सुरूच होता. साहेबराव आपल्या 11 वर्षांच्या मुलाचं डोकं मांडीवर घेऊन थोपटत होते. तुला काहीही होणार नाही असं म्हणत दिलासा देत होते. पण अमेयने जीव सोडला होता. अतिरक्तस्राव, सुटकेसाठी लागलेला वेळ आणि जीवाच्या आकांतानं ओरडून क्षीण झालेला आवाज, या सगळ्यात अमेयनं आपल्या वडिलांच्या मांडीवरच प्राण सोडले होते. पण अमेयच्या वडिलांनी मात्र आशा सोडली नव्हती. त्यांनी अमेयला वाचवण्याचा प्रयत्न करून पाहायचं ठरवलं. अमेयला अग्निशमन दलानं देवदूत वाहनामधून हॉस्पिटलमध्ये नेलं. अमेयला डॉक्टरांनी तपासलं, पण तोवर उशीर झालेला. डॉक्टरांनी अमेयला मृत घोषित केलं. चिमुकल्या अमेयची मृत्यूशी झुंज संपली होती. चमत्काराची आशा सुद्धा संपुष्टात आली होती. शरीरातून झालेला अतिरक्तस्राव अमेयच्या मृत्यूचं कारण ठरला होता. अमेयच्या मृत्यूबद्दल दिघी पोलीस ठाण्यात आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. पोलीस लिफ्टची तपासणी करून काही तांत्रिक बिघाड होता का हे सुद्धा तपासणार आहेत. पण या सगळ्यात एक प्रश्न उभा राहतो, तो म्हणजे अमेयला वाचवण्याची काहीच संधी नव्हती का? तर अग्निशमन दलाच्या अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार ही संधी होती. फायरमन सचिन ठोसरे यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं की जेव्हा ही दुर्घटना घडल्याचं समजलं त्यानंतर नागरिकांनी स्वतः लिफ्ट उघडण्याचे, सुरू करण्याचे प्रयत्न केले. पण त्याचवेळी जर अग्निशमन दलाला पाचारण केलं असतं तर अमेयचा जीव वाचला असता, कारण नागरिकांकडे लिफ्ट उघडण्याची, दार तोडण्याची साधनं नव्हती. अग्निशमन दलाकडे ही इक्विपमेंट्स आहेत. आम्हाला जसं प्रशिक्षण मिळालं होतं त्या प्रकारे आम्ही 5 मिनिटात लिफ्ट सुरू केली. जर तातडीनं अग्निशमन दलाला बोलवलं असतं तर परिस्थिती वेगळी असू शकली असती. या अपघातामुळे जुन्या लिफ्टचा मुद्दाही चर्चेत आलाय. या लिफ्ट अचानक बंद पडणं, त्यानंतर त्या मॅन्युअली सुरू करण्याशिवाय पर्याय नसणं आणि बाहेर पडायचा पुरेसा मार्ग नसल्यानं लिफ्टमध्ये अडकलं जाणं, यावर उपाययोजना करणं सुद्धा महत्त्वाचं ठरणार आहे. त्यात रामस्मृती हाऊसिंग सोसायटीमध्ये असलेल्या लिफ्टला आतून ग्रिलचा दरवाजा होता तर बाहेरून बंदिस्त दरवाजा, त्यामुळेच अमेयसाठी बाहेर पडणं आणखी अवघड बनलं. तरीही त्यानं प्रयत्न केले, पण त्याचा आवाज लवकर कुणापर्यंत पोहोचला नाही. अमेयच्या वडिलांनी त्याला वाचवण्याचे, त्याला दिलासा देण्याचे सगळे प्रयत्न केले, पण त्यांच्या चिमुकल्या अमेयनं वडिलांच्या मांडीवरच जीव सोडला. ऐन दसऱ्याच्या दिवशी एका बापाने आपला मुलगा गमावला, ते सुद्धा आपल्या डोळ्यांदेखत. निमित्त ठरलं लिफ्टचा एक अपघात.